इ.दुसरी कवितेचे नाव चांदोबाच्या देशात. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. मऊ मऊ ढगांवर घडीभर लोळू, मऊ मऊ ढगांवर घडीभर लोळू. चमचम चांदण्यांशी लपाछपी खेळू, चमचम चांदण्यांशी लपाछपी खेळू. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. पळणाऱ्या चांदोबांच्या मागे मागे धाव, पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धाव. चांदण्याच्या पंगतीला पोटभर जेऊ, चांदण्याच्या पंगतीला पोटभर जेऊ. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. चांदोबाशी गोडीनं खूप खूप बोलू, चांदोबाशी गोडीनं खूप खूप बोलू. घरातल्या गमती सांगत चालू, घरातल्या गमती सांगत चालू. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. चालून चालून दुखतील पाय, चालून चालून दुखतील पाय. चांदोबा बोलेल मला दमलास काय, चांदोबा बोलेल मला दमलास काय. बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ, बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ. आकाश गंगा जरा जवळून पाहू, आकाश गंगा जरा जवळून पाहू. चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू, चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू. आकाशात फिरताना ताऱ्यांसारखं हसू, आकाशात फिरताना ताऱ्यांसारखं हसू. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. ढगांच्या गादीवर धपकन पडू.
Thank you very much.